नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जळगाव जिल्ह्यातील भुसावळ या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. भुसावळ विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार आठच्या परिसीमन आयोगानुसार अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या भुसावळ विधानसभा मतदारसंघ हा जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्याचा मिळून बनलेला आहे. एकमेव भुसावळ तालुका या भुसावळ विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या भुसावळ विधानसभा मतदारसंघाला क्रमांक बारा दिलेला आहे. हा रावेर लोकसभा मतदारसंघाचा नकाशा आहे. यामध्ये अगदी मधोमध भुसावळ विधानसभा मतदारसंघ येतो. भौगोलिकदृष्ट्या आपण ॲरोच्या माध्यमातून तो दाखवलेला आहे. आता या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या भुसावळ विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजय सावकारे हे विजयी झाले होते. त्यांना एक्क्याऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या अपक्ष उमेदवार मधु मानवतकर यांना अठ्ठावीस हजार सहाशे पंच्याहत्तर मते मिळाली होती. अशा प्रकारे त्रेपन्न हजार चौदा मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या भुसावळ विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजय सावकारे हे विजयी झाले होते. संजय सावकारे यांना एकनाथ खडसे यांनीच राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आणलं होतं आणि त्यांना या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपकडून उमेदवारी देण्यात आली होती आणि ते दोन हजार चौदाला देखील या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या भुसावळ मतदारसंघातून मा मधु मानवतकर या भाजप भाजपकडून निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या, परंतु विद्यमान आमदार संजय सावकारे यांनाच भाजपने पुन्हा एकदा या मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. मधु मानवतकर या स्त्रीरोगतज्ञ आहेत आणि त्यामुळेच त्यांनी हे टेथेस्कोप हे निवडणूक चिन्ह आयोगाकडून मागितलं होतं आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांनी मते पण या मतदारसंघातून घेतलेली दिसून येतात, परंतु ते विजयी करण्यासाठी तेवढे त्यांना ते अपुरे पडले होते. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या भुसावळ विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदा साली ज्या चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे चारही प्रमुख पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर शिवसेना आणि भाजप यांची युती होती. या दोन्ही निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपचे संजय सावकारे हे विजयी झालेला आपल्याला दिसून येते, कारण तेव्हा भाजपमध्ये असणारे एकनाथ खडसे यांचा या जळगाव जिल्ह्यावरती, जळगाव जिल्ह्याच्या राजकारणावरती मोठा प्रभाव आहे आणि म्हणून एकनाथ खडसे यांच्या मदतीनंच राष्ट्रवादी काँग्रेसमधून हे संजय सावकारे भाजपमध्ये आले होते. परंतु आता एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये आहेत आणि साहजिकच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा प्रभाव या मतदारसंघावरती आपल्याला बघायला मिळेल. तरी पण दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरपर्यंत विधानसभा निवडणुकीपर्यंत युती, महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या भुसावळ विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.